दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एका प्राणी संग्रहालयामध्ये, एका मोठ्या शहरामध्ये एक प्राणी संग्रहालय होतं, म्हणजे झू होता. आणि त्यामध्ये अनेक प्राणी आपण बघतो की ठेवलेले असतात आणि अनेक लोक त्या ठिकाणी तिकीट काढून बघायला जातात. त्या एका प्राणी संग्रहालयामध्ये एक गमतीदार गोष्ट लोकांना बघायला मिळाली. त्यामध्ये असं होतं की एक मोठं असं पिंजरा टाईप होता, गुहा वगैरे बनवलेला, आणि त्याच्यामध्ये एक सिंह, एक अस्वल आणि एक चित्ता असे एकत्र त्या ठिकाणी ठेवलेले होते. आणि ते तिघंही एकत्र खेळत होते आणि एकत्र राहत होते. आणि लोकांना त्याचं खूप आश्चर्य वाटलं की हे असे एकत्र कसे काय राहत आहेत. आणि त्यांनी मग ते प्राणी संग्रहालयामधलं जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांनी विचारलं की हे असं कसं शक्य आहे. तर त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की आम्ही ह्यांना लहानपणापासून एकत्र ठेवलं होतं, त्यामुळे जरी त्यांची जडणघडण वेगळी आहे तरी ते एकत्र राहतात, त्यांच्यामध्ये ती एकी आहे, कारण ते एकत्र राहिलेले आहेत लहानपणापासून. एकीमध्ये राहणं, एकत्र असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. बघा, इफिसकरासमध्ये पौल चौथ्या अध्यायामध्ये असं लिहितो की ख्रिस्तामध्ये आपण एक शरीर आणि एक आत्मा आहोत. आपण सर्व ख्रिस्ताचे शरीर आहोत, आपण एक आहोत आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने आपण सर्वजण एकत्र राहतो. आपण देवामध्ये एकत्र राहतो, आपण नम्रतेने ख्रिस्तामध्ये राहतो. ज्यावेळेस आम्ही ख्रिस्तामध्ये राहतो त्यावेळेस कोणीही मोठा नसतो, कोणीही लहान नसतो आणि त्यामुळे ती आपल्यामध्ये एकत्र असते. भले आपण प्रत्येकजण भिन्न आहोत, आपले विचार भिन्न आहेत, आपली काम करण्याची पद्धत भिन्न आहे, आपण एखाद्या प्रसंगाला वेगवेगळ्या तऱ्हेने सामोरं जाण्यासाठी एक आपली तयारी असते, ती वेगळी वेगळी असते, परंतु तरीसुद्धा आपण ख्रिस्तामध्ये एक आहोत. आपल्यामध्ये फूट नसावी, कारण जर आपण आत्म्यामध्ये एक आहोत मग आपण मंडळीमध्ये सुद्धा एक राहायला पाहिजे. आपल्यामध्ये फूट नसावी. नोहाच्या तारवाचं जर आपण उदाहरण बघितलं, किती किती देवाचा मोठा चमत्कार आहे. सर्व प्रकारचे प्राणी त्याच्यामध्ये होते. कोणी मांसाहारी प्राणी होता, कोणी शाकाहारी प्राणी होता, परंतु कितीतरी दिवस ते त्या ठिकाणी एकत्र राहिले. आपण कधीही असं त्याच्यामध्ये वाचत नाही की त्या प्राण्यांमध्ये काहीतरी गडबड झाली, परंतु ते सर्व एक होते. ते देवाच्या संरक्षणामध्ये होते आणि देवाच्या भयामध्ये होते. सर्वजण एकत्र राहिले. बघा की एका उपासना संगीतच्या गाण्यांमध्ये किती सुंदर लिहिले आहे की बंधूंचे मिळणे हे मधुर, हे बंधूंचे मिळणे, जरी देव पाहिजे इथे जरी तो भक्ता सापडणे.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 133 आणि पहिलं आणि दुसरं वचन, Psalm 133 and verse 1 and 2. पहा, बंधूंनी ऐक्याने एकत्र राहणे किती चांगले व मनोहर आहे. ते मस्तकावर घातलेल्या अहरोनाच्या दाढीवर उतरलेल्या त्याच्या वस्त्राच्या काठापर्यंत आलेल्या बहुमोल तेलासारखे आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.